नमस्कार, कसे आहात? Welcome to my channel Abhiras collection. Yes, आज मी तुम्हाला सांगणार आहे काही. आज मी छान कशी दिसते मला सांगा. मला पूर्ण साडी वगैरे छान असं पारंपरिक अशी नटून थटून तुमच्यासमोर बसली आहे. त्याचं एक कारण आहे, मला खूप सारे कमेंट्स येत आहेत, चांगले रिव्ह्यू येत आहेत. Thank you, thank you so much. असंच सपोर्ट करत राहा. हां, आज तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल की मी आज कोणत्या विषयावर बोलणार आहे. सो आज आपलं बोलणं होणार आहे दगडी दिवा. त्याच्याबद्दल मला खूप सारे कमेंट्स आले, रिव्ह्यू आले की मॅडम याच्याबद्दल काहीतरी सांगा, आम्हाला रिव्ह्यू द्या, तुमचे पण सांगा आणि कस्टमरचे पण सांगा, हे कसे यूज करतात, कसं काय जे काय त्यांचं सगळं सांगा मला दगडी दिव्यांबद्दल. सो आज मी तुम्हाला इथे सगळं सांगणार आहे की कसे दगडी दिवे बनतात, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, त्याचे काय प्रकार आहेत, किती वेळ टिकतो तो आणि तुम्ही कसे ते पुढे यूज करू शकता तुमच्या पिढ्यानुपिढ्या. सो आता आपण इथे स्टार्ट करणार आहोत. त्याच्या आधी हा एक लुक. सो तुम्ही बघितला असाल आता इथे साईडला की कोणत्या कोणत्या प्रकारचे दिवे असतात. तो याच्यामध्ये आहे एक 3 इंच आहे, पंटी दिवा आहे, 4 इंच आहे, 6 आहे, 7 आहे, पाचकोणी आहे, म्हणजे त्याचे 5 असतात मुख, चौकोनी आहे, 4 असतात त्याला, तर दिव्यांना असे 4 पण आपण लावू शकतो पंती, आणि त्रिकोणी आहे. त्रिकोणी सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. हे सगळे दिवे माझ्याकडे अवेलेबल आहेत. काही दिवे आहेत ज्याला झाकण आहे वरती, तेही दिवे अवेलेबल आहेत माझ्याकडे. आता ह्याचं मी तुम्हाला हे सांगते, वैशिष्ट्य सांगते की ह्या दिव्याबद्दल. हे दिवा हा आपला जुन्या जुन्या काळातल्या लोकांपासून यूज होतात, खास करून ते साऊथमध्ये यूज होतात. जसं तुम्ही साऊथ इंडियन लोकांच्या देवळात जा, तिथे नोटीस करा, किंवा कोकणात जा, इथे नोटीस करा, हे दिवे जास्तीत जास्त यूज केले जातात. दगडापासून बनले आहे. हा बॅसल सॉल्ट आहे, काळा दगड, ब्लॅक दगड, याला म्हणतात दगडी स्टोन, त्याच्यापासून हा बनला आहे बॅसल सॉल्टपासून. आणि हा खूप टिकाऊ आहे. याचे डिसएडव्हान्टेज तर काहीच नाही, फक्त ॲडव्हान्टेज आणि ॲडव्हान्टेजच आहे. वास्तूसाठी हे चांगलं आहे. मेन म्हणजे वास्तुशास्त्रानुसार हा बनवलेला आहे दगड, त्याप्रमाणे हा तुम्ही घरात यूज करू शकता, जसं आम्ही यूज करतो. पण आता ते मी दाखवू शकत नाही, मी पूजा केलेली आहे. आता मी घेतला असता तो दिवा आहे तो खाली तुम्हाला दाखवण्यासाठी खास. हां, आता तर तुम्ही ह्याला मी एक छान असे डिझाईन केलं आहे, फ्लावरमध्ये पण आहे वरती आणि खाली असं एक तुम्ही बघा, हे बघू शकता. हां, जिथे इथे आता मी असं फ्लावरमध्ये केलं आहे, इथे साईडला आम्ही डिझाईन दिली आहे अशी ती झिगझॅग झिगझॅगवाली. आणि याचे शार्प असं जे नोकी आहे, जिथे आपण वाट टाकणार आहोत तिथे शार्प असं मस्त छान असं एक शेप दिला आहे, त्यांनी करून एकदम छान दिसायला पण छान वाटायला पाहिजे ना. हां, आता हे यूज कसं करतात हा व्हिडिओ बघा.
येस, आता हे यूज कसं करतात आता हे मी तुम्हाला सांगते. आता हा दिवा जेव्हा तुम्ही ऑर्डर कराल, ऑर्डर करण्यासाठी हा माझा नंबर आहे 9819675557. Abhiras Collection Aditi Hire, 9819675557, Abhiras Collection Aditi Hire. Yes, आता हा जेव्हा तुम्ही दिवा ऑर्डर कराल किंवा घ्याल कुठूनही बाहेरून, तेव्हा हा दिवा आणल्यानंतर असा असा दिसेल. ओके, आता हा दिवा जेव्हा तुम्ही आणता तेव्हा कोरा असतो, व्हाईट कलरचा असतो. त्याला तुम्ही काय करायचं, 3 दिवस कंटिन्यू तेल लावून ठेवायचं. त्याला तेल लावून ठेवा आणि उन्हात ठेवा. त्याला तेल लावायचं आणि उन्हात ठेवायचं. तेल म्हणजे चपचपीत तेल लावायचं नाही, फक्त वरच्यावर लावायचं आणि उन्हात ठेवायचं, जेणेकरून ते स्टोन आहे तो ऑब्झर्व करणार तेल. तुम्ही डायरेक्ट यूज करायला गेला तर सगळं सगळीकडे तेल तेल होणार, मग ते तो दिव्याचा काही उपयोग नाही. तर सो त्याच्यासाठी 3 दिवस आधी तुम्ही ठेवा. आता तुम्ही म्हणाल पावसाळा चालू आहे तर आम्ही कुठे ठेवायचं, तर फॅन खाली पण तुम्ही ठेवू शकता. व्यवस्थित ठेवा. तिसऱ्या दिवशी तुम्ही ते झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्या, धुवायचा नाही, साबण लावायचा नाही, पुसून घ्या, स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि मग नंतर तो यूज करायला स्टार्ट करा. आता तुम्ही म्हणाल की आम्ही डायरेक्ट यूज करू का? डायरेक्ट पण यूज करू शकता, पण जेव्हा आपण तेल लावतो तेव्हा पुन्हा तो काळा कुळकुळीत दिसतो जसा असा. हा दिवा असा दिसण्यासाठी त्याला आधी चांगलं तेल लावावं लागतं. आम्ही पॉलिश करून तर पाठवतोच, पण त्यासाठी काही पॉलिश करून नाही पाठवत, पण काही डायरेक्ट पाठवतो फॅक्टरीमधून, काही काही दिवे पॉलिश करून पाठवतो. त्यासाठी मग मी ते तेलाचं हे करून मी जे सांगितलं ते तेलाचं हे करा आणि त्याने मग नंतर यूज करायला स्टार्ट करा. आता त्याच्यामध्ये किती तेल बसतं, पॉईंट हे कॅपॅसिटी, त्याची कॅपॅसिटी आहे 250 आहे, 250 मी त्याची. पण काही मी व्हिडिओज बघितले याच्यामध्ये आता सांगतायत की छोटा दिवा किंवा मोठा 8 तास चालतो, 12 तास चालतो, असं काही नाही आहे. आपली सगळं डिपेंड्स आहे आपल्या दिव्याच्या वातीवरती. जेवढी तुम्ही वात बारीक कराल तेवढा दिवा तुमचा जास्त वेळ टिकणार, कारण हा दिवा ओपन असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये तेल रिफिल करतोच, है ना. तेल संपलं की तेल रिफिल करण्यावरून मग तो दिवा तुमचा 8 काय तुमचा 10 तास 12 24 तास चालेल, पण ते रिफिल करतो. रिफिल छोटा घेतला तर रिफिल करावं लागतं. तेल म्हणजे रिफिल मीन्स वरून तुम्हाला टाकावं लागणार तेल संपलं की. ज्यांना रिफिल नसेल कळत त्यांना, आता काय सगळेच व्हिडिओ बघतात माझे, सो त्यांना रिफिल म्हणजे तेल वरून ओतायचं, असं संपलं की ओतायचं वरून. हां, तर त्याची बारीक वात करायची. आता जसं जे खोलगट, त्या दिव्यांमध्ये पण खूप प्रकार आहेत, खोलगट पण आहे आणि मध्ये रॉड पण आहे. तर रॉड कशासाठी घेतात, एक शोसाठी पण घेतात काही लोकं, आणि जेणेकरून जे आपली वात असते ती चांगली त्याला गुंडाळून बसते, म्हणून काही लोक रॉडचा घेतात. जर ओपन घेतला तर त्याच्यामध्ये जास्त तेल राहतं, बरोबर? हां, मग त्याच्यामुळे काय होतं, दिवा तुम्ही वात थोडी बारीक ठेवाल तर तेवढी ती जास्त टिकेल. आता तुम्ही मोठा दिवा घेतला आणि त्यात मोठी वात केली आणि मग ते टिकणार आहे का? 2 तासच राहणार ते, बरोबर ना? जो मी तुम्हाला आता हे जे व्हिडिओ बनवतात त्यांना मी सांगते की प्लीज असं मिसगाईड करू नका कोणाला, की असं मोठाच घ्या आणि छोटाच घ्या, मग मोठा घेतला तर जास्त वेळ टिकतो, असं काही नाही. छोट्या लहानातला लहान दिवासुद्धा राहतो 8 तास, 8 तास आणि 12 तास, है ना? सो मिसगाईड करू नका कोणाला असं. हां, आता याच्यानंतर काय येतं की हा दिवा किती वेळ म्हणजे तुम्ही आपण यूज करू शकता पुढे. जसं तुम्ही व्यवस्थित याला सांभाळा, हा दगडाचा आहे, तुटत तर नाही, पण व्यवस्थित ठेवा. आता जो वरून जर पडला तर तुटणार असतो, एवढा काही एकदम हेवी नसतो, नाजूकच असतो. सो व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवा, जेव्हा यूज नसेल करायचं स्वच्छ पुसून काढा त्याला आणि व्यवस्थित एका जागेवर ठेवा. पण तो शक्यतो रोज वापरा, डेली वापरा, असं काही नाही आहे. तुमचे जे हे आहेत, सॉरी मला असं हे ढेकरसारखं होते, सॉरी. तर तुमचे जे पुढची पिढी आहे ते तुम्हाला नक्कीच तुमची आठवण काढेल की काय जुन्या काळातलं काहीतरी आमच्या घरात आहे म्हणून अशी ही वस्तू आहे. आणि पुढची पिढी तुमची ही यूज करेल असा हा दिवा आहे, म्हणजे तो तिथपर्यंत चालतो जर त्याला प्रॉपर त्याची काळजी घेतली तर, व्यवस्थित ठेवलं तर. सो असे हे दिवे आहेत, जे दिवे लावल्यानंतर असे देवासमोर एवढं सुंदर छान प्रसन्न वाटतं, वास्तूसाठी पण छान आहे. तुम्ही सो नक्की लवकरात लवकर ऑर्डर करा. माझा नंबर तो तुम्हाला मी आता शेअर केला आहे. सो काय तुमचे क्वेरीज असतील अजून तर तुम्हाला मला खाली कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. दिवे कसे वाटले, दिव्यांची माहिती कशी वाटली, अजून जर काय माहिती माझ्याकडून काय चुकलं असेल तर मी नेक्स्ट अजून एक व्हिडिओ बनवेन. समजा त्यात दिव्यांची माहिती देण्यात काहीतरी चुकलं असेल तर मी अजून एक व्हिडिओ बनवेन त्याच्यावरती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ हा माझा होम टूरचा व्हिडिओ असणार आहे. आणि तुम्हाला अजून माझे व्हिडिओ कोणत्या विषयावरती आवडतील बघायला तेही मला नक्की कळून नक्की सांगा. आणि खूप खूप thank you की माझे जे मी आता व्हिडिओज टाकते माझे प्रोडक्ट्सचे, त्याच्यावर तुमचे खूप छान मस्त असे रिव्ह्यू येत आहेत, खूप छानच प्रतिसाद येतोय. मला मराठी एवढं जमत नाही, हिंदी माझं चांगलं एकदम एकदम पक्का झालं हिंदी. कसं माझं असं कस्टमरवरून बोलून बोलून माझं हिंदी एकदम मराठीमध्ये थोडंसं अडखळल्यासारखं, त्यासाठी थोडं मला एक्सक्यूज करा. सो तुम्ही मला इथे छान प्रतिसाद देत आहेत, छान हे मिळतं मला, फीडबॅक मिळतं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हे व्हिडिओज बघून मला खूप सारे ऑर्डर्स तर येत, असे तर असतात माझे ऑर्डर्स, पण असे व्हिडिओज बघून माझे ऑर्डर्स येत आहेत, हे ह्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. असेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज बघत राहा आणि बेल आयकॉनला घंटी वाजवायला विसरू नका. असंच काहीतरी म्हणतात ना, मला काही येत नाही, मी असं जास्त व्हिडिओज टाकत नाही.
पण आता मी सुरू केलं आहे थोडंसं हळूहळू, कारण मला वेळ मिळत नाही. आता माझं बिझी शेड्यूल फुल एकदम टाईट आहे. सो असेच लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा. चुकलं असेल तर काहीतरी माफ करा. Thank you, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.